राष्ट्रवादीच्या वर्धापन दिन सोहळ्यात छगन भुजबळांनी स्वपक्षातील लोकसभा उमेदवारांना चांगलेच चिमटे काढलेत. मतं कमी पडतील या भीतीनं मला लोकसभा प्रचाराला बोलवलं नाही, अशी व्यथा त्यांनी बोलून दाखवली आहे. तर दलित, मुस्लिम, आदिवासी समाज आपल्यापासून दूर का गेला हे शोधून काढून त्यावर उपाय केला पाहिजे, असं त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. तर विकासाची कामं करूनही मुंबईत महायुतीला यश मिळालेलं नाही याकडेही त्यांनी लक्ष वेधलं.
बाकी आता भाषणाचे दिवस पुढे येणार आहेत. यावेळेला मला फार कमी भाषण करण्याची संधी मिळाली. आता काय काय लोकांना वाटत होतं याला बोलवलं तर माझी मतं कमी पडतील, मग काय करायचं, मी न जाऊन सुद्धा असा काय फायदा झाला नाही. तर काय करायचं, कोणाला वाटायचं याचा फोटो छापला बॅनरवर का आपली मतं जातील, मग ती पण गेली आणि ही पण गेली.
Zee 24 taas.